कधी विचार केलाय का, काही गोष्टी शांत राहून सुद्धा सगळं सांभाळत असतात. एक वाद्य जे स्वतः काही गात नाही, पण गायक गाऊ शकतात ते त्याच्यामुळेच. त्याच्या चार तारा सतत वाजत असतात, पण त्यामध्ये गाणं नसतं. तो असतो आधार, असतो एक नाद जो सुरांना धरून ठेवतो. हा आहे तानपुरा. तुम्हाला माहिती आहे का हो, तानपुरा कसा असतो, तो बनतो कसा, तो वाजवला कसा जातो, हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओंकार धर्माधिकारी, आपण पाहताय संगीत संगती. पहिल्यांदा बघूया तानपुऱ्याचे महत्त्वाचे भाग. त्याच्यामध्ये पहिला भाग आहे भोपळा किंवा तुंबा. तानपुऱ्याचा भोपळा हा या वाद्यासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. याला तुंबा म्हणतात. एका विशिष्ट प्रकारच्या कडू भोपळ्याची लागवड आपल्याकडे होते. त्याचा वापर या वाद्यासाठी होतो, ज्याला आपण तांबडा भोपळा किंवा गंगाफळ म्हणतो. मोठ्या आकाराचे हे भोपळे असतात. हे भोपळे आतून पोकळ असतात. या गोलाकार भोपळा साधारणपणे निम्म्यापेक्षा जास्त असा कापतात, त्यामुळे त्याला मोकळ्या तोंडाचा वर्तुळाकार प्राप्त होतो. या वर्तुळाकार भोपळ्याच्या मोकळ्या तोंडावर पातळ असे वर्तुळाकार लाकडी आच्छादन बसवतात. या आच्छादनाला तबली असे म्हणतात. भोपळ्याच्या बुडाशी 2.5 इंच लांब व अर्धा इंच रुंद अशी हस्तिदंती पट्टी असते. तिला तारपट्टी असे म्हणतात. चार भोक असतात. दुसरी पाचरपट्टी, त्यातून प्रत्येकी एक अशा चारही तारा ओढून घेतल्या जातात व चार खुंट्यात फिरवून ठेवल्या असतात. तबलीवर भोपळ्याच्या बुरुडापासून अंदाजे 5 इंच अंतरावर सुमारे 2 इंच लांब व 1 इंच उंच अशी साधारणपणे लांबट चौकोनी अशी रक्तचंदनाची घोडी म्हणजे ब्रीज असते. ही घोडी पाट्याच्या आकाराची असते. तारपट्टीतून उरलेल्या तारा या घोडीवरून वर खुंट्याकडे नेल्या जातात. घोडीच्या खालील बाजूस प्रत्येक तारेत एक एक मणी ओवलेला असतो. हे मणी पुढे मागे सरकवून प्रत्येक तार स्वरांमध्ये तंतोतंत जुळवली जाते. भोपळ्याच्या बैठकीत दर्शनी भागात असलेल्या खास लाकडी पट्टीत भोके पाडून घट्ट बसवलेल्या तारा घोडीवर जेथे टेकवतात त्याला जवारी म्हणतात. तंबोऱ्याच्या तारांच्या नादांचे खूप कंपन व्हावे लागते, त्याशिवाय दूरवर जास्त वेळ आवाज टिकून राहणार नाही. घोडीवर जेथे तारा टेकवलेल्या असतात तेथे प्रत्येक तारेत रेशमी किंवा साधा बारीक धागा ओवलेला असतो, जेणेकरून त्यात जास्त वेळ आवाज टिकून राहण्याची क्षमता प्राप्त होते. त्यामुळे आवाजाच्या लहरी दीर्घकाळ टिकण्यास मदत होते. तानपुऱ्यामध्ये जवरीला फार महत्त्व असते. तंबोरा लावणे तसेच जवरी काढणे हे कौशल्याचे काम आहे. ते सर्वांना साधते असं नाही. वाद्य बनवणाऱ्या कारागिरास जवारी काढण्याचे उत्तम ज्ञान असले पाहिजे. कुशल कारागीर क्वचित जवारी असलेले परंतु धागा न वापरता खुला आवाज देणारी वाद्ये बनवू शकतो. आता बघूयात दांडी.
निमगोल आकाराची साधारण 3.5 फूट लांबीची लाकडी दांडी हा तंबोऱ्याचा दुसरा भाग. साधारणपणे 30 इंच परिघाच्या भोपळ्यात 3 फूट लांबीची दांडी असते. ही दांडी पन्हाळीसारखी पोकळ असते व तिच्या पृष्ठभागावर लाकडी पातळ आच्छादन असते. ही दांडी भोपळ्याला जोडलेली असते. दांडीच्या वरील बाजूस दर्शनी भागावर एकापुढे एक दांडीच्या रुंदी इतक्या लांबीच्या दोन हस्तिदंत पट्ट्या जोडलेल्या असतात. त्यात पहिल्या पट्टीला मेरू व खुंट्याकडील बाजूस असलेल्या दुसऱ्या पट्टीला तारदान असे म्हणतात. तारदानाच्या वरील बाजूस चार खुंट्या असतात. दर्शनी भागावर एका रेषेत थोड्या अंतरावर दोन व दांडीच्या डाव्या बाजूस प्रत्येक एक एक अशा चार खुंट्या दांडीत उरलेल्या असतात. तानपुऱ्याच्या तारा भोपळ्याच्या शेवटच्या टोकाकडील तारपट्टीतून निघून ब्रिजवरून दांडीच्या वरील बाजूस असलेल्या मेरूवरून तारदानातून वळून या खुंट्यास गुंडाळल्या जातात व या खुंट्यातून तारा स्वरात मिळवल्या जातात. त्यानंतर बघूया तारा. तानपुरा या वाद्यात पूर्वी 5 तारांचा उपयोग केला जात असे, परंतु कालांतराने या वाद्यात 4 तारांचा उपयोग केला जातो. संगीतातील शुद्ध, कोमल, तीव्र अशा स्वरांच्या आधारे प्रत्यक्ष गत किंवा गाणे तानपुराच्या बोटांच्या सहाय्याने वाजवले जात नाही. या 4 तारा विशिष्ट स्वरात नुसत्या छेडल्या जातात, तरी सुद्धा सप्तस्वरांच्या दोन्ही लहरी त्यातून उत्पन्न होतात. तानपुराच्या उजवीकडील पहिल्या खुंटीस असलेली तार पंचश्री धातूची असते, अर्थात पंचधातूची असते व ती मंद्र पंचम प या स्वरात लावतात. दांडीच्या दर्शनी भागावरील एका रेषेतील दोन्ही खुंट्यांना सारख्याच जाडीच्या पोलादी धातूंच्या तारा लावतात. या तारांना जोडीची तार किंवा जोडतार असे म्हणतात. या दोन्ही तारा मध्यम षड्ज सा या स्वरात लावतात. तानपुऱ्याच्या डावीकडील खुंटीस पितळेची अगर तांब्याची जाड तार लावतात. ती खर्ज अर्थात खर्जाची तार षड्ज किंवा मंद्र सा या स्वरात लावतात. आपण आता बघणार आहे तारा लावण्याच्या पद्धती. साधारणपणे तानपुऱ्याच्या तारा पहिली तार मंद्र प, मधल्या दोन तारा सा व चौथी तार मंद्र सा अशा लावतात. ज्या रागात पंचम प स्वर वर्ज्य आहे असे राग गाताना किंवा वाजवताना पहिली तार मंद्र मध्यम म लावतात, म्हणजे तारा म सा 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 अशा लावतात. तिसरी तार लावण्याची पद्धत म्हणजे नी सा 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 आणि ही प्रचलित आहे. आपण मिळवलेला तानपुऱ्याचा तारा किंवा तानपुरा नीट जुळला किंवा नाही हे कसं बघायचं, तर जोड तारा मिळाल्या असतील तर एक छेडली असता दुसरी कंप पावेल किंवा ती निनादेल, किंवा जोड व खर्जाची तार उत्तम मिळवली असेल तर त्यातून गंधार, पंचम आणि तार षड्ज हे स्वर स्पष्टपणे ऐकू येतात. पंचमाच्या तारेतून ऋषभ स्पष्ट ऐकू येतो. कित्येकदा तानपुरा मिळवलेला असूनही खर्जातून स्वयंभू स्वर ऐकू येत नाहीत. अशा वेळी जवरी बदलून बघावी लागते. जवारी काढल्यानंतर हे स्वयंभूनाद स्पष्ट व दीर्घ ऐकू येतात. भोपळ्याचा भाग खाली व दांडीच्या टोकाकडील खुंटीचा भाग वर असा तानपुरा धरतात.
तानपुरा बसून वाजवला जातो. उजव्या हाताचे अंगठ्याजवळचे बोट व त्याच्या शेजारचे म्हणजे हाताचे मधले बोट अशी दोन बोटे तारा छेडण्यासाठी वापरतात. पहिली असते ती मंद्र. ती तार मधल्या बोटेने व नंतरच्या तिन्ही तारा अंगठ्या शेजारच्या बोटेने छेडल्या जातात. छेडण्याचा क्रम पण प सा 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 असाच असतो. तारा छेडताना बोटे उभी ठेवतात आणि छेडताना ओढून न छेडता बोट घसरवत तार छेडावी लागते, तरच आवाज मंजूळ व बहारदार येतो व जवारी पण बोलू लागते. पुरुषाच्या आवाजास योग्य असे काळी 2, पांढरी 4, काळी 1 अशा स्वरांचे तानपुरे व स्त्रियांसाठी काळी 4, काळी 5, पांढरी 6 या स्वरांचे तानपुरे असे दोन प्रकारचे तानपुरे वापरले जातात. आता जरा विचार करून बघा, ज्यात प्रत्येक भाग, तो तुंबा, ती पट्टी, त्या चार तारा, सगळी तजवीज एका गोष्टीसाठी, तो म्हणजे आधार. जसं आपल्या आयुष्यात काही माणसं असतात, ते कधी पुढे येत नाहीत, पण आपला आधार मात्र कायम असतात. यावर तुमचं काय मत आहे? कधी तानपुरा जवळून पाहिलाय का? किंवा एखादी गोष्ट किंवा एखादा माणूस असा वाटतो का जो तानपुरासारखा आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या भागात.